हॅलो, हाय, नमस्कार. Welcome to Nayana Nagpur blog. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तर इथे बघा, आता मी करत आहे कूलर भरत आहे. तर कूलरमध्ये पाणी वगैरे भरत आहे. सकाळची वेळ आहे. भरणं होते, तर दोन्ही कामं होते म्हणून मी सोबतच कूलरसुद्धा भरायला घेतलेला आहे. आणि इथे बघा, मनी प्लांट किती सुंदर असा वाढत आहे माझा. आणि नंतर बघा, इथे मी पाणीसुद्धा टाकून घेतलेलं आहे, कूलर भरून झालेला आहे. आणि नंतर इथे मी करत आहे खराट्याने थोडी क्लिनिंग, कारण कसं आहे, पावसामुळे पाऊस येत आहे ना मध्ये मध्ये, भरपूर असं कचकच झालेलं होतं. थोडंसंच पाणी टाकलेलं आहे पायपानी आणि असं थोडंसं क्लीन करून घेतलेलं आहे व्यवस्थित मी. आणि इथे आता करत आहे नाश्त्याची तयारी. तर पार्थचा टिफिन मी इथे रेडी करत आहे. तर पार्थची स्कूल आहे, तर त्याच्या अगोदर मी थोडं बाहेर पाणी वगैरे टाकून घेतलं आणि करत आहे इथे आता पार्थसाठी टिफिन रेडी. तर आज मी पार्थसाठी टिफिनमध्ये बनवत आहे सरगुंडे. तर तुमच्या इकडे बनवतात की नाही तर मला माहिती नाही, तर मी आता समोर बनवणारच आहे. 4-5 दिवसात तर तुम्हाला येईलच ती रेसिपी. तर मी जेव्हा बनवेन तेव्हा तुम्हाला दाखवेलच कशा प्रकारे बनवतात. तर जशा शेवळ्या वगैरे असतात तर त्याचप्रमाणे सरगुंडे बनवले जाते. तर शेवळ्या मशीनवरून बनवून आणल्या जातात, पण सरगुंडे स्वतः हाताने बनवावं लागतात. तर ते मी तुमच्याशी रेसिपी म्हणजे ते कशा पद्धतीने बनवतात आणि नंतर त्याला कसं आपण शिजवून खायचं, कशा पद्धतीने बनवायचं ते सर्व मी तुमच्याशी नंतर शेअर करणार आहे. आज घाई गडबडीत होती तर थोडं रेसिपीसुद्धा मी दाखवलेली नाही आहे, त्यासाठी सर्वांना सॉरी. तर बघा, इथे काही नाही, आपल्याला नॉर्मली आपण जसे शेवळ्या करतो, तर जसं आपण फोडणीच्या शेवळ्या वगैरे करतो त्याच पद्धतीने ते करायचं आहे. तर पार्थला, युविकाला यांना खूप भरपूर आवडते ते. थोडंफार नूडल्सच्या शेपमध्ये असते, तर कसं नूडल्स मोठे असतात, ते छोटे असतात, तर नूडल्सच्या शेपमध्ये असते, त्यामुळे मुलांना भरपूर आवडते. तर कसं मुलांनी मागितलं असं घरी करून वगैरे, मी काय करते जास्त करून असं जर बनवून असलं आपल्या घरी रेडी, तर आपण कसं मुलांना बनवून देऊ शकतो झटकीपट. बाहेरचं खाण्यापेक्षा घरचं कधी पण चांगलंच असते. तर त्यामुळे मग मी इथे पास्ता मसाला आणि मॅगी मसाला नेहमी घरी आणून ठेवत असते पाऊच. मुलांनी जर असं काही बनवून मागितलं तर बाहेरचं मॅगी नूडल्स आणण्यापेक्षा मी अशा पद्धतीने घरीच मुलांना बनवून देते. आणि त्याच्यात कसं थोडासा मॅगी मसाला किंवा पास्ता मसाला वगैरे आपण टाकला तर मुलांना ते चटपटीतही वाटते आणि छान वाटते खाण्यासाठी. तर बघा इथे आता टमाटर वगैरे शिजलेला आहे. त्याच्यानंतर मी इथे टाकत आहे पास्ता मसाला आणि बस पाणी टाकायचं यामध्ये आणि पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचे सरगुंडे आणि थोड्या वेळातच आपले सरगुंडे बनवून होणार आहे रेडी. आणि सकाळची कशी भरपूर अशी घाई धावपळ असते पार्थच्या टिफिनची, तर त्याची अजूनही स्कूल चालूच आहे आणि मी वाट बघते आहे की कधी सुट्ट्या लागते. तर आता सुट्ट्या लागणारच त्याला 5-7 दिवसात, कारण तर मुलांप्रमाणे मी सुद्धा खूप आतुरतेने वाट बघत आहे सुट्ट्या लागण्याची. कारण कसं आहे, थोडं का होईना मलासुद्धा रिलॅक्स मिळणार आहे. तशी तर दररोजची आपली कामं आहे ती तर राहणारच आहे, पण थोडंसं रिलॅक्स मलासुद्धा मिळणार आहे. त्यामुळे मी सुद्धा भरपूर वाट बघत आहे मुलांप्रमाणे. तर इथे बघत आहे मी, चेक करत आहे की शिजले की नाही व्यवस्थित आणि पार्थसुद्धा रेडी झालेला आहे. तर बॉटल वगैरे भरत आहे आपली. आणि इथे माझा टिफिनच राहिलेला होता बनाचा, तो झाला होता रेडी. आणि इथे बघा सोबतच मी भांडे वगैरे लावत आहे आणि आता करत आहे टिफिन पॅक. आणि आता पार्थ ऐकतच नाही आहे, त्याला म्हटलं की प्लॅस्टिकचा टिफिन नेऊ नको, तर तो इतक्यात आता प्लॅस्टिकचा टिफिन घेऊन चालला. नेहमी नाही नेत, इथे अधूनमधून कधीतरी नेत असतो. तर बघा इथे आता सर्व काम आटोपली आणि मी आता इथे ठेवलेले आहे शेंगा शिजण्यासाठी, कारण त्या शेंगा थोडे जास्त दिवस राहिलेल्या होत्या तर थोड्या हार्ड आलेल्या होत्या. तर म्हटलं अगोदर त्याला शिजवून घेते म्हणजे पटकन भाजी होऊन जाणार. आणि इथे शेंगा मी शिजण्यासाठी ठेवलेल्या आहे, तोपर्यंत मी आता इथे फटाफट आंघोळ करून आणि त्यानंतर मग मला पटापट बनवायचा आहे स्वयंपाक. तर बघा इथे मी आंघोळ करून आलेली आहे आणि शेंगा मी अशा शिजलेल्या आहे व्यवस्थित, तर त्याला काढून घेते चाळणीमध्ये, पाणी सर्व काढून घेते त्यातलं. आणि नंतर इथे आता मला पटापट स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. तर बघा अशा प्रकारे मी जर अगोदर आंघोळीला गेली तर सर्व काम असं लेट होऊन जाते माझं, कारण कसं घाई गडबड होऊन जाते. तर बाकी काम झाले, स्वयंपाक आणि कपडेच राहिलेले होते, पण आता स्वयंपाकसुद्धा मला घाई गडबडीतच करावं लागणार आहे, कारण मिस्टरांनासुद्धा ड्युटीवर जायचं असते. तर असं काही घाई गडबड मला होत असते मग सकाळी. तर आता पटापट मी इथे शेंगा काढून घेतलेल्या आहे आणि कणिक भिजवून घेते अगोदर. तर बघा कणिक वगैरे भिजवून झालेली आहे आणि पार्थसुद्धा इथे स्कूलमधून आलेला आहे. तर तो 11:30पर्यंत येऊन जातो घरी, जास्त वेळ नसते स्कूल. सकाळी 7:30ची स्कूल असते आणि 11:30पर्यंत येऊन जातो घरी. तर तो सुद्धा आलेला आहे घरी. आणि इथे बघा टमाटर कांदा सर्व कट करून ठेवलेला आहे मी. तर चला तर आता पटापट भाजी फ्राय करून घेते आणि नंतर गरमागरम पोळ्या टाकते आणि सर्वांना जेवायला देते. तर इथे पार्थ मला काहीतरी विचारत होता, बोलत होता माझ्याशी. तर इकडे बघा त्याच्याशी बोलतही होते आणि इकडे माझं कामसुद्धा चालू होतं. आणि शेंगा कशा शिजलेल्या आहे अगोदरच, तर त्यामुळे आता मला काही जास्त वेळ लागणार नाही, तर पटकन भाजीसुद्धा होऊन जाईल आणि एका गॅसवरती पटापट पोळ्यासुद्धा टाकून घेते.
तर बघा, स्वयंपाक करता करता इकडे मी बाहेर आली तर माझ्या लक्षात आलं की माझी रांगोळी वगैरे सुद्धा काढायची राहिलेली होती, कारण मी आंघोळ करून आली आणि लगेचच मग स्वयंपाकाला लागली, तर लक्षातच नाही राहिलं माझ्या, विसरली मी. कारण सकाळी पाणी वगैरे टाकलं आणि त्यानंतर मी लगेचच कामाला लागली आपल्या, तर मग त्याच्यामुळे विसरून गेली आज. तर आता रांगोळी वगैरे काढून घेते म्हटलं अगोदर, आणि आता पोळ्याच राहिलेल्या होत्या टाकायच्या, तर म्हटलं तोपर्यंत पटकन रांगोळी काढून घेते आणि नंतर मग पोळ्या टाकते. तर बघा, इथे आता मी रांगोळी काढून घेते आणि नंतर तुळशीजवळ सुद्धा काढून घेते रांगोळी पटापट आणि त्यानंतर मग आपल्या अजून समोरच्या कामाला लागते. आणि इथे युविकाचं बघा काय मस्ती चालू आहे. तर युविका इथे बलून फुगवलेला आहे आणि नुसती मस्ती करत आहे, खेळत आहे. मी रांगोळी काढत होती, माझ्यासुद्धा अंगावर तीनदा मला डिस्टर्ब करत होती आणि मी घाई गडबडीत होती, त्यामुळे तिच्यावर चिडतसुद्धा होती, कारण ती तीनदा मध्ये मध्ये माझ्या रांगोळीवर बलून टाकत होती. तर अशा प्रकारे युविका इथे खेळत होती आणि ऊन वगैरे असते बाहेर, तर मी जास्त मग जाऊ नाही देत, पण कधी कधी ऐकतसुद्धा नाही, तर कधी कधी मग जाते. तर आज अशा प्रकारे घरातच खेळत होती आणि इथे टीव्हीवरती दिसत असेल तुम्हाला मस्त असे जुने गाणे चालू करून ठेवलेले असते मी. तर मग कसं गाणे ऐकता ऐकता कामसुद्धा छान वाटते, करण्यातसुद्धा इंटरेस्ट वाटतो आणि काही वाटत नाही आणि छान वाटते घरात असे गाणे वगैरे चालू असले सकाळच्या वेळी. तर अशा प्रकारे मी टीव्हीवरती गाणे वगैरे लावून ठेवते आणि नंतर मग आपले माझे असे कामं वगैरे चालू असते घरातले. आणि मुलांनी जर टीव्ही बघायला घेतली तर मग ते सुद्धा ऐकायला मिळत नाही, तर मग माझ्याकडे छोटा रेडिओ आहे, त्याच्यावरती मी मग FM वगैरे लावून देते. तर बघा, इथे आता माझी दरवाजातली रांगोळी झालेली आहे काढून. तर चला आता तुळशीकडे रांगोळी काढून घेते मी पटापट. चला तर आता रांगोळी वगैरे काढून झाली आणि त्यानंतर मी आता सर्व रांगोळीचं वगैरे अगोदर नेऊन ठेवते. हे जर असं बाहेर राहिलं तर मग काहीच राहणार नाही याच्यातली रांगोळी आणि सर्व फेकण्यात जाईल, कारण युविका ऐकतच नाही. तर बघा, युविकामुळे मी रांगोळ्या कशा प्रकारे इथे रॅकमध्ये लपवून ठेवत असते, कारण ती काढते आणि नुसतं इकडे तिकडे फेकून देते, त्यामुळे अशा प्रकारे मी युविकामुळे लपवून ठेवत असते रांगोळ्यासुद्धा. तर अशा पद्धतीने मी व्यवस्थित आणि एका जागीसुद्धा राहतात, नाहीतर साचे वगैरे इकडे तिकडे करते ती.
तर बघा, इथे रांगोळी वगैरे काढल्यानंतर मी पोळ्या वगैरे टाकल्यानंतर किचन ओटा क्लीन केला, स्वयंपाकाची सर्व भांडे वगैरे घासून ठेवली, सगळं क्लीन केलं अगोदर किचन वट्ट्यावरचं. आणि त्यानंतर आता इथे मी धुवत आहे कपडे. तर त्या अगोदर बघा मी मशीन व्यवस्थित अशी क्लीन करून घेत आहे. तर आता नवीन मशीन आली म्हणूनच क्लीन नाही, तर माझा हात असा घरात सर्वत्र चालूच असतो क्लीन. मला कसं व्यवस्थित नीटनेटकं आणि स्वच्छ खूप आवडते, थोडा वेळ लागला तरी चालेल, पण मला असं स्वच्छ पाहिजे सर्व. तर त्यामुळे इथे बघा मी अगोदर सर्व मशीन व्यवस्थित पुसून घेते. आणि कसं आता मशीन आल्यामुळे थोडं माझं कामसुद्धा हलकं झालेलं आहे. तर आता इथे मशीनमध्ये कपडे लावून देते मी अगोदर. अगोदर बघा, सर्वात अगोदर संपूर्ण वॉशिंग मशीन मी व्यवस्थित अशी कपड्यांनी पुसून घेतलेली आहे आणि व्यवस्थित पद्धतशीर असं ठेवायला मला खूप आवडते आणि मला क्लिनिंग करायला सर्वात जास्त खूपच आवडतं. तर त्यामुळे असं नेहमीच माझं असं चालू असते, इथेच नाही तर घरातसुद्धा असं माझं चालूच असते, इकडलं क्लीन करू दे, तिकडलं क्लीन करू दे.
तर बघा इथे कपडे वगैरे धुवून झालेले आहे आणि कपडे कसे आता मशीन आल्यामुळे पटापट सोकून निघतात, तर त्यामुळे मला आता वरती कपडे वाळत टाकायला जायची सुद्धा गरज पडत नाही. तर भरपूरसं काम माझं हलकं झालेलं आहे. तर मी इथल्या इथेच कपडे वाळूत टाकून देते. आणि बघा मुलांनी काय टाकलेलं होतं मशीनमध्ये, नुसतं काम वाढवून ठेवतात मुलं. तर पांढरा कागद काय टाकला होता की काय तर माहीत नाही, नुसता चुरा झालेला होता कागदाचा. तर अशा प्रकारे मुलंसुद्धा काम वाढवून ठेवतात जास्तचं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कमेंट करून नक्कीच सांगा. थोडाफार मी माझा सकाळचा रुटीन तुमच्याशी शेअर केलेला आहे, तसं तर रुटीन थोडाफार चेंज होतच राहतो. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ तर कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग भेटूया पुढल्या नवीन छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you, bye, take care. Jai Bhavani, Shri Swami Samarth.